सर्वांना जय शिवराय. आज भारतीयांसाठी अत्यंत गौरवाचा दिवस आहे, त्यासाठी मी लाईव्ह आलो. पण एक खंत वाटते की आपल्या भारतीय लोकांनी, लोक चंद्रावर चालले आणि आपण चाललो मंदिर, मस्जिद आणि कबरीवर, हे असं बोलावं लागतंय. कारण भारतीय वंशाची गुजरातमधील मेहसाणा या गावची कन्या सुनीता विल्यम्स या रात्री साडेतीन वाजेला अंतराळातून आपलं जे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे तिथून दोनशे सत्याऐंशी दिवसानंतर त्यांची सुटका झाली. आणि आपले सोशल मीडिया, आपल्या फेसबुक आत मी उघडून बघितलं, रात्री साडेतीनला मी सगळं प्रक्षेपण बघितलं. आपले लोक लोक चंद्रावर चालले ना आपले लोक चालले मंदिर, मस्जिद आणि कबरीवर. बस तेवढ्याच विषय आपल्याला आहे. कुणीही सोशल मीडियावर कुठ कुणी पोस्ट टाकली नाही की सुनीता विल्यम्स यांचे स्वागत म्हणून. मी सर्वप्रथम या लाईव्हच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून सुनीता विल्यम्स यांचं स्वागत करतो. त्यांनी आठ दिवसासाठी आपलं इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जे आपल्या पृथ्वीच्या भोवती जे फिरतं, जे रिसर्च करतं, आठ दिवसासाठी ते गेले होते. ज्या यानामध्ये ते गेले होते वा आठ दिवसांनी वापस यायचं होतं, पण ते खराब झाल्यामुळं त्यांना तिथं जवळजवळ दोनशे सत्याऐंशी दिवस अटकून राहावं लागलं. इलॉन मस्क यांची कंपनी स्पेसएक्स या कंपनीने नासासोबत मिळून पुन्हा दुसरं यान पाठवून काल रात्री त्यांना वापस उतरवलं. रात्री साडेतीनला त्या आल्या. आपल्या इथं आपण फक्त मंदिर, मस्जिद आणि कबरीवर भांडत चाललो. इंग्रजांसारखं आपल्याकडे होत चाललेलं आहे, फोडा तोडा आणि राजकारण करा, जाती जातीमध्ये भांडणं लावा, असं आपल्याकडे चालू आहे. आपण बघू शकतोय नासा आणि स्पेसएक्सने मिळून नासा आणि स्पेसएक्सला या चार जणांना वापस आणण्यासाठी दोन हजार कोटी रुपये खर्च केले. दोन हजार कोटी रुपये चार जणांना आणण्यासाठी. आणि त्यांनी जो रिसर्च केला ह्या लोकांनी तिथं जाऊन, तर तो कुठल्याही विशिष्ट जातीसाठी नाही, तर अखंड जगासाठी त्यांनी तो रिसर्च केला. पण आपल्याला त्याचं सोयर सुतूक नाही. आपल्या पोरांना आपण ते शिकवत नाही. आपल्या पोरांना अंतराळाचं ज्ञान देता आलं पाहिजे, पण आपल्याकडे क्वालिटीचे पोरं आहेत, पण आपल्याला या आरक्षणामुळं याच्यामुळं आपले पोरं शिकू शकत नाही.
सुनीता विल्यम्स यांचा जन्म अमेरिकेतच झाला आणि त्यांनी कित्येक वेळा यशस्वी अंतराळात जाऊन ते आलेले आहेत. आपल्या इथं मला असं वाटतं, या निमित्ताने एक सरकारला विनंती आहे, आपल्या इथं शिक्षण मोफत करावं, जशी ज्या मुलात क्वालिटी आहे त्याला मोफत शिक्षण द्यावा. प्रत्येक अंतराळाचं जास्तीत जास्त आपल्या पोरांना शिकवायला पाहिजे. तरुणांनी फास्ट फालतू गोष्टीकडे लक्ष देण्याच्या ऐवजी अवेअरनेसवर भर दिला पाहिजे. ह्या हे जे आपण आता मंदिर, मस्जिद, कबरी किंवा जाती जातीमध्ये भांडणं, हिंदू मुस्लिम या चक्करमध्ये पडण्यापेक्षा आपण काहीतरी नवनवीन केलं पाहिजे, अवेअरनेस केला पाहिजे, असं मला या निमित्तानं वाटतं. थोडंसं वाईट वाटलं, कुठलीही पोस्ट कुणीही केलेली नव्हती, त्यामुळं लोकांना सांगावा की सुनीता विल्यम्स यांचं गाव हे गुजरातमधील मेहसाणा या ठिकाणचं आहे, भारतीय वंशाचे आहे. आपल्याला गर्व पाहिजे, एक भारतीय नारी म्हणजे आपल्याकडं महिला, आज ती महिला अंतराळात जाऊन आली. आपल्याकडच्या महिलांना वाईट नजरेने पाहिलं जातं, दिवसाढवळ्या बलात्कार केल्या जातात, तर हे रोखले गेलं पाहिजे. मुलींना शिवकालीन दांडपट्टे, कराटे हे मोफत शिकवलं पाहिजे, जेणेकरून आपल्या इथे मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलल. एवढंच एक विनंती करायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपल्याला पटला असेल, आपण बऱ्याच पोस्ट शेअर करता, हाही एक पोस्ट शेअर करा आपल्या बांधवांपर्यंत, आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.